yeah oh

त्याबरोबर सामाजिक अधिकृत घालण्याचा प्राथमिक दाव या विधेयकाच्या पाठीमाग <क्ड़ाग> हे विधेयक खऱ्या अर्थानं लोकशाहीचा काळा विधेयक काही कलमांचं संकलन अशिस्ते विचाराचं राजन याच्यामध्ये लढलेलं आहे आणि म्हणून देश पातळीवर या राज्य पातळीवर या विधेयकाचा मोठ्या प्रमाणात विरोध झाला पाहिजे आणि कोणत्याही दुरुपात जसे शेतकरी कायदे मागे घ्यायला शेतकऱ्यांनी बाब पाडलं तसं महाराष्ट्राच्या जनतेने हा जलसुरक्षा कायदा मागायच घेतला पाहिजे आणि त्यासाठी वाटते ती लढाई देण्याची तयारी पाहिजे कारण हा कायदा कुठल्याही सरकार पक्षाला सोबीचं न वाटत कुठल्याही कुठलाही कारण न सांगता गजार आणि एकदा गजाड केल्यानंतर दोन वर्षापासून सात वर्षाची सजा त्याला आहे आणि त्याबरोबर कलम आठच्या खाली केवळ सजाच नाही तर दोन लाखापासून पाच लाखापर्यंत दंडही त्याला मिळतो एका सामाजिक चळवळी कामगारांच्या चळवळी असंघटित मजुरांच्या चळवळी या सगळ्या प्रश्नांना एका अर्थानं कुलूप लावण्याचा सरकारचा प्रयत्न आहे खरं पाहता अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा भारताला संविधानानं दिलेला मूलभूत अधिकार आहे आणि एकोणीसशे सदुसष्टच्या कायद्याबद्दल जसं सुप्रीम कोर्टानं सांगितलं की एकोणीसशे सदुसष्टचा कायदा संविधानापेक्षा श्रेष्ठ असू शकत नाही

निषेधच केला पाहिजे कारण असं आहे मूल्य पायदळी जोडवणारा म्हणून आपला जर एक संत आवाज आवाज जर उठला तर राज्य सरकारची नाशुक्ती सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा होईल हा जनसुरक्षा कायदा सगळ्या विरोधकांचा गळा दाबणारा कायदा आहे सध्या खऱ्या अर्थानं अठरा पगड जाती धर्मातील सर्व नागरिकांनी विचारवंतांनी बुद्धिवंतांनी विचार करण्याची वेळ आली आहे मी सगळ्याला हात जोडून कळकळीचं आवाहन करतो की कोण्या लेवलला सरकार गेले। किती पातळी सोडून सरकार वागलंय किती निर्धावलेलं मस्तावलेलं सरकार आहे आपल्या डोळ्यासमोरला जगासमोरला इतिहास आहे इंग्रजांनी पब्लिक सिक्युरिटी ऍक्ट आणला कोणत्याही चळवळीतल्या कार्यकर्त्याला उचलून विनाकारण मध्ये टाकण्याचा त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी शहीद भगतसिंगांनी संसदेत बॉम्ब फोडला ही जगातली ऐतिहासिक घटना आहे आणि हे निर्लज्ज सरकार पुन्हा एकदा स्वतंत्र भारतामध्ये महाराष्ट्र सरकारने नाव सुद्धा बदलण्याची तसदी घेतली नाही पब्लिक सिक्युरिटी आता जनसुरक्षा कायदा त्याच्या इंग्रजाच्या कायद्यात होत्या पुन्हा एकदा आपण भगतसिंग होण्याची वेळ आलीये पण दुःखाची वैषम्याची विचार करण्याची बाब ही आहे की इंग्रजांविरोधात विरोधात मन भगत सिंग होने ती परंतु स्वतंत्र भारतात पुन्हा जर भगत सिंग होण्याची वेळ यु आणत असेल या सरकार तो एक तोड जुलमी कायदा जो इंग्रजांनी आणला होता तो रिपीट आणत असेल तर प्रत्येक बुद्धिवादी माणसाने विचार करायची गरज आहे निवडलेलं सरकार आहे का हे लोकांनी लोकांच्या हितासाठी निवडलेले सरकार आहे का लोकशाही सरकार आहे का हा सरकार कुण्या दिशेने चाललंय तर महात्मा बुलेनी म्हणल्यासारखं धर्मही आपोची गोळी आहे साठवील तो नशेच्या गुंगीत राहील ज्या महाराष्ट्राला आणि देशाला धर्माच्या गुंगीत गुंतून हे पुन्हा एकदा इंग्रजाचं सरकार आणताय काय काळ्या इंग्रजाचं सरकार आलाय काय आणि आलंय याचा हा पुरावा कायदा आहे म्हणून हा कायदा आणि सरकार उलटून टाकण्याचा वज्र निर्धार प्रत्येक राष्ट्रभक्ताने या प्रसंगी करणं गरजेचं आहे राष्ट्रभक्त आहे जेणे व्यक्त भावात जसं जमेल तस सोशल कुठेही तर खरी तर नेपाळ सारखी श्रीलंके सारखी आहे कोणत्याही टोकाला जाऊन आपण प्रत्येकाने जेणे स्वतःला राष्ट्रभक्त समजतंय त्याने या कायद्याचा विरोध केलाच पाहिजे तर त्याला भगतसिंगाचं नाव घेण्यासाठी Saat